नमस्कार, आज आपण बनवणार आहोत तिळाची चिक्की. मी साहित्य घेतलेलं आहे. एक वाटी पांढरे तीळ, त्याच वाटीच्या मापाने गूळ घेतलेला आहे. हे जे पांढरे तीळ घेतलेले आहे मी स्वच्छ निवडून आणि चाळून घेतलेले आहेत आणि गुळही मी बारीक चिरून घेतलेला आहे. ऑप्शनमध्ये वेलची पूड. त्यासाठी मी आज तुम्हाला तिळाची स्पेशल चिक्की बनवून दाखवणार आहे. त्या पद्धतीने तुम्हीही बनवा. माझ्या नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर आता आपण तिळाची चिक्की बनवूया. गॅसवर मी पॅन ठेवलेला आहे. गॅसवरचा हा पॅन गरम झाला, मी गॅसची फ्लेम मध्यम केलेली आहे आणि त्याच्यामध्ये आता आपण हे तीळ टाकून भाजून घेऊया. आपले तीळ आता भाजून झालेले आहेत, ते आता आपण काढून घेऊ. भाजून झालेले तीळ आपण ह्याच्यामध्ये काढून घेऊ. आपण तीळ काढून घेतलेले आहेत. आता आपण पॅनमध्ये एक चमचा तूप टाकलेला आहे. तूप गरम झालेलं आहे आपलं. आता आपण हा त्याच्यामध्ये चिरलेला, वाटीवर चिरलेला गूळ मिसळणार आहोत. पहा, पूर्ण गूळ आपला विरघळलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये हे जे भाजून ठेवलेले तीळ होते, पांढरे तीळ, ते आपण त्याच्यामध्ये मिसळणार आहोत. आता आपण याच्यामध्ये थोडीशी वेलची पूड मिसळूया आणि ह्याला व्यवस्थित हलवून घेऊ. ताटाला तूप लावून घेतलेलं आहे. आपलं चिक्कीचं मिश्रण जे आहे ते आपण ताटात टाकून घेऊ. ताटात टाकून घेतलेलं आहे, त्याला पटपट पसरून घेऊ. चिक्की आपली एक सारखी पसरून घ्यायची. थोडी थंड होत आली आपली ही चिक्की की आपण त्याचे काप करून घेणार आहोत. तुमच्याकडे कटर असेल तर कटरनी करा, चाकूनी त्याचे काप करून घ्यायचे. पण या चाकूनी अलगद अलगद त्याच्यावर असे काप करून घ्यायचे. चिक्कीचे आपण काप करून ठेवलेले आहेत, म्हणजे थंड झाली की आपल्याला ती पटकन काढता येते. चिक्की काढायच्या वेळेस आपण आपलं ताट असं करायचं थोडंसं, म्हणजे चिक्की लवकर निघायला मदत होते. हे पहा, आपण आपली ही तिळाची चिक्की काढलेली आहे. पहा, अशी ती तयार झालेली आहे. आपली ही तिळाची चिक्की तयार झालेली आहे. पाहू शकता तुम्ही, हे पहा किती खुसखुशीत झालेली आहे. सहज तुटली जाते ती आणि खातानाही खूप खुसखुशीत आहे ती. अशी ही आपली तिळाची चिक्की तयार झालेली आहे.